आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.
छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध चौकात मराठा समाजाचे रास्तारोको आंदोलन. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी रास्तारोको आंदोलन करण्यात आले. शहरातील हर्सुल टी पॉइंट, जाधववाडी चौक, सिडको, पुंडलिकनगर, गजानन मंदिर चौक, महावीर चौक अशा विविध भागात रस्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोमुळे शहरातील वाहतूक विस्कळीत झाली होती. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे अशा घोषणांनी शहर दणाणून गेले होते. आवाज तुमचा न्यूजसाठी विशाल पोफळे, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षणाच्या हक्काचा अधिकार मागते, हम हमारा अधिकार मागते.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. शिंदे सरकार, शिंदे सरकार.
काय म्हणतो?
मराठा, एक मराठा, एक मराठा. शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र.
आरक्षण आमच्या घातलेल्या तीन तारखेला सर्व राज्याचे सर्व हायवे बंद असणार आहे, म्हणजे पूर्ण राज्य बंद होणार आहे.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.